हा बघा, नंदी चाललाय. बघणार आहे. मित्रांनो बघा, आपले शेठ सुद्धा आलेत बघा, पाहू शकतात तुम्ही. शेठ नमस्कार. शेठ नमस्कार. आज हरिग्राम गावामध्ये एक पारदर्शक मैदान बघतो आणि तुम्ही देखील आज वेलात वेल काढून उपस्थिती तुमची लाभले, काय सांगाल, कसं काय येणं झालं आज?
अचानक मला कळालं की आज इथं अड्डा आहे. मी माझा नवीन बैल घेतलेला आहे, तो आणला, पहिली शर्यत केली आज, तो जिंकलेला आहे. आमचे लक्ष्मण पाटील त्यांच्याकडेच माझा तो बैल आहे आणि ते चांगली काळजी घेतात, त्यामुळे तो बैल आज माझा विजयी झालेला आहे. पहिलाच गुलाल आहे आमचा.
आज मैदान वगैरे कसं वाटलं तुम्हाला?
छान आहे, चांगल्या गाड्या झाल्या आहेत आज.
आजचं
म्हणजे अपेक्षेपेक्षा जास्त गाड्या झाल्या आज.
आजचं नियोजन वगैरे कसं होतं हरिग्राम गावचा?
चांगलं चांगलं नियोजन आहे.
आज राजाला घेऊन आलेत का तुम्ही साहेब?
राजा आता खाली गेलाय पळायला.
खाली गेलेत का?
आल्यावरती बोलू राजाबद्दल.
चालेल चालेल. हा आहे मैदान. मित्रांनो बघा, आज हरिग्राम गावामध्ये एक पारदर्शक मैदान झालेलं आहे पार आणि पाहू शकतात मैदानामध्ये खूप सारे वरिष्ठ मंडळी असतील, आयोजक असतील. हे बघा, आपले जगदीश भाई आहेत, आपले हरिग्राम गावचे भरत पाटील काकांना पाहू शकतात. नेहमीच मित्रांनो झेंडापंचांचं काम करीत असतात. आपले हरिग्राम गावचे एक पुढारी पाहू शकतात आणि नेहमीच सामाजिक कार्यामध्ये मोलाचा वाटा असतो. आमचे जोशी साहेबांना पाहू शकतात आणि अनेक गाडा मालक आहेत. भेटलेत बघा. शेठ नमस्कार. कधी आले ते? कधी आताच? कसा वाटला मैदान भारी.
मैदान भारी.
बैला बघा फेरा.
हे गाडा मालक पाहू शकता तुम्ही, उमरवली गावचे आलेत बघा. दादूस माग बघ, इकडं फेडा आले त्याच्यामुळं. मित्रांनो बघा, प्रेक्षकीय लढत पाहू शकता तुम्ही, टॉप स्पीड आहे बघा. ते अरे रोड पलीवाले बघा, सर्व मंडळी इथे बघा, पाहू शकतात. हे बघा, शर्यती बघायला आल्यात आणि त्यांचा पण नंदी आणलाय मित्रांनो. बाला शेटला पाहू शकतात तुम्ही, प्रेम पाटील. गेला ना पेरा गेला तोच का? हे बघा भाई, हितेश ड्रायव्हर. मित्रांनो बघा, आपल्या गावातले पण मंडळी आहेत बघा, घरच्या मैदानावरती पाहू शकतात शर्तींचा आनंद घेण्यासाठी. हे बघा, साहिल म्हात्रेला पाहू शकतात मैदानामध्ये आणि तिकडे सोमदादा सुद्धा आलाय. आणि हे बघा भाई, इकडे पॅन आहेत, पॅन आहेत. सरजा कुठले गेले? खाली गो. अरे क्लिअर नाही येणार. मित्रांनो बघा, इथं शर्यत शौकीन आलेत बघा. राजभाई त्यांचा पण. श्यामी दादा शेलके, श्यामी दादा शेलकेचा नंदी गेलाय, लय स्पीड लागलाय. ए श्यामीदा, मित्रांनो बघा टॉप स्पीडला आहे बघा सरपंच भाई. कसं वाटतं आजचं पारदर्शक मैदान आणि काय सांगाल तुम्ही?
एक नंबर पारदर्शक मैदान आहे.
कसं मैदान झालं आज?
का माहिती का? गावात शर्ती आहे बरं वाटतं बघायला. पार्टी ना शर्ती एक नंबर वाटतोय आम्हाला,
असं वाटलं.
कारण की आपला स्वतःचा अड्डा आहे ना इथं.
हा, एवढे दिवस
तर चॅनलला वाईट
आले बघा
वजीर आणि काशी.
वजीर आणि काशे. रमण वास्कर चाललाय. हे बघा चाललं आकर्लीकर. तुम्ही बघा निलेश शेठ, आदई गावचा निलेश शेठ पाहू शकतात तुम्ही. बैल ऐक नाही 45-44. वासरू घेऊन आलाय सुट्टीवरती, पाहू शकतात तुम्ही. बघा चाललाय.
ए तू धाव ना.
तर बघा इकडे नंदी आले बघा सुट्टीवरती, पाहू शकतात तुम्ही. हरिग्रामच्या गावामध्ये एक पारदर्शक मैदान होता आणि तिथे दोन नंदी आल्यात बघा. आता थोडीशी माहिती आपण विचारू, कुठले गावचे नंदी आहेत, थोडक्यात माहिती. दादा नमस्कार, कुठले गावचे नंदी आहेत सांग ना थोडक्यात माहिती, जास्त जास्त नाही.
पाणी ए
मित्रांनो बघा हे लाजतात आहे मित्र परिवार, थोडक्यात माहिती विचारतो तरी सांगत नाही.
हा पाणी आला की आमचा पाणी धर.
दादा नमस्कार.
हा, बोला दादा.
प्रथम तर तुमचं नाव सांगा आम्हाला.
जयंता शंकर पाटील याची गाडी नाव पाला ही गाडी.
काय ना काय नाव आहे आपल्या नंदींचं?
पलत राहणार. माझा शंभू आहे ना, त्याचा बच्चा.
ओके, शंभू आणि बच्चा. कोणत्या गांधी पालात आहे?
यो कुठल्या चारही गांधी पाला, दोन्ही गांधी आतून पाला.
ओके, आज काय फेरा आहे का?
नाही, फेरात मारायला.
ओके, चालेल.
मीना बैल का तरी.